लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व समाजासाठी न भूतो न भविष्य असं काम केल्यानंच मानव समाजाचं मोठं कल्याण झालंय. ते सर्व समाजाचं दैवत असल्यामुळं त्यांची जयंती सर्व समाजाच्या एकोप्यानं मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होताना दिसते, असं माजी प्राचार्य अण्णासाहेब वाकचौरे यांनी म्हटलंय. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी ग्रामपंचायत आणि नीलक्रांती युवा मंच तसेच युवकांच्या पुढाकारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात ग्रामस्थांनी एकत्रित येत सरपंच, उपसरपंच यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जमलेल्या सर्व पिंपरणे ग्रामस्थांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी आपण सर्वजण इथं जमलात, मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
त्या काळामध्ये अस्पृश्यता, जातीयता, अंधश्रद्धा, रूढी परंपराने भारत देश वेढलेला होता आणि या सगळ्या संकटातून त्यांनी शिक्षण घेताना अतिशय हुशार असे विद्यार्थी म्हणून ते प्रसिद्ध होते. अंबावडेकर नावाचे गुरुजी त्यांना शिकवायचे. या हुशार विद्यार्थ्यांचा गुण पाहून त्यांच्या त्यांचं आडनाव आंबावडेकरच्या ऐवजी आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकर झालं पुढं. जरी त्यांचं आडनाव संकपाळ होतं तरी सुद्धा नंतर त्यांचं आंबेडकर हे नाव संपूर्ण जगभर प्रसिद्ध झालं. त्यांचं कार्य जगाला आश्चर्यचकित करणारं असून एक खंडप्राय असा प्रचंड मोठा देश, अतिशय वेगवेगळ्या प्रकारची भाषा बोलणारा, वेगवेगळ्या प्रकारचे प्रांत, चालीरीती, रूढी परंपरा या संपूर्ण खंडप्राय खंडप्रायाच्या देशाला एकत्रित बांधून सगळ्यांना समान न्याय देण्यासाठी, सगळ्यांना समता, स्वातंत्र्य, बंधुता या सर्व गोष्टी देण्यासाठी त्यांनी जगातील दीडशे राज्यघटनांचा अभ्यास करून आपल्या देशासाठी सगळ्यात मोठी राज्यघटना आणि सगळ्यात मोठी लोकशाही असलेलं राष्ट्र यांनी निर्माण केलं. त्याच्यामध्ये त्यांनी जे काही दलितांसाठीच केवळ कार्य केलं असं नाही, तर या देशातील प्रत्येक स्त्री पुरुष आणि प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला धर्मनिरपेक्षतेने, स्वातंत्र्याने, बंधुत्वाने आणि त्यांनी जे काही स्वातंत्र्य दिलंय तुम्हाला त्या स्वातंत्र्यामध्ये, व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, स्त्री पुरुष समानता आणि राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय एकात्मता निर्माण करण्याचं मोठं सामर्थ्य बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेमध्ये आहे.
राजमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राजांचे राजे छत्रपती संभाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, विश्वरत्न विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून आजच्या चौदा एप्रिलच्या या जयंतीनिमित्त मी पिंपरणे गावातील सर्व ग्रामस्थ, आमचे सर्व पालक यांना संगमनेर तालुका पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीने या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी, सरपंच नारायण मरभळ, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर, राजेंद्र देशमुख, शिवराम वाघचौरे, दिनकर वाघचौरे, दूध संघाचे संचालक रवींद्र रोहम, काकासाहेब गायकवाड, अण्णासाहेब वाघचौरे, विनोद साळवे, गंगाराम वाघचौरे, धोंडीबा साळवे, उत्तम नाना राहिंज, मुख्याध्यापक संजय बोरसे, प्रदीप बागुल, संजय बागुल, राहुल बागुल, निलेश बागुल, उत्तम भालेराव, राहुल निकम, निलेश रोहम, पोपट साळवे, मनीषा बागुल, राजेंद्र बागुल, बाळासाहेब काळे, अंकुश राहिंज यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. तर परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयात आणि जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा या ठिकाणी देखील महामानवाला अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुलांनी भाषणं, गाणे, पोवाडे सादरीकरण केले. मुख्याध्यापक संजय उत्तम बोरसे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. बाबासाहेबांच्या आयुष्यातील अनेक प्रसंग त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.